गरोदरपणात दातांची काळजी घेणे का महत्त्वाचे आहे हे तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार, मी डॉक्टर Swapnali Arote, गेल्या पंधरा वर्षापासून संगमनेर येथे दंतचिकित्सक म्हणून कार्यरत आहे. गरोदरपणात संपूर्ण शरीराची काळजी घेणे आवश्यक असते आणि त्यात दात आणि हिरड्यांची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. चला जाणून घेऊया गरोदर महिलांनी दातांची काळजी कशी घ्यावी. गर्भधारणेदरम्यान हार्मोनल बदलांमुळे हिरड्यांमध्ये सूज येऊ शकते, रक्तस्राव होऊ शकतो आणि काही महिलांना गरोदरपणातील जिंजिव्हायटिस होऊ शकतो. दिवसातून दोनदा फ्लोराईडयुक्त टूथपेस्टने ब्रश करा. हिरड्यांना त्रास होऊ नये म्हणून मऊ ब्रश वापरा. फ्लॉस आणि अल्कोहोल विरहित माउथवॉशचा नियमित वापर करा. गरोदरपणात उलट्यांमुळे तोंडात आम्ल वाढते, त्यामुळे दात कमकुवत होऊ शकतात. उलटी झाल्यानंतर लगेच ब्रश करू नका. आधी पाणी किंवा माउथवॉशने चूळ भरा आणि तीस मिनिटांनंतर ब्रश करा. कॅल्शियमयुक्त आहार घ्या, कारण तो तुमच्या आणि बाळाच्या हाडांसाठी आणि दातांसाठी उपयुक्त आहे. गोड पदार्थ आणि सोडा टाळा, कारण ते दात खराब करू शकतात. गरोदरपणात किमान एकदा तरी दंत तपासणी करा. जर दातदुखी, हिरड्यांमध्ये रक्तस्राव किंवा कोणतीही समस्या असेल तर आम्हाला संपर्क करा. आई आणि बाळाचे आरोग्य जसे महत्त्वाचे आहे तसेच तुमच्या दातांचंही आरोग्य महत्त्वाचे आहे. गरोदरपणात तुमच्या तोंडाची विशेष काळजी घ्या. धन्यवाद.